हे तिच्या बाबतीत लागू पडतं, मला ती मारणार आहे नंतर, बट ठीक आहे. म्हणजे आम्ही ज्या पद्धतीचं बॉन्ड शेअर करतो सेटवरती, म्हणजे भाऊ-भावाचं, तो खरंच माझ्या काळजाचा तुकडा आहे एकदम. आळशी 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 आळशी. मी त्याला टेलिव्हिजनचा शाहरुख खान म्हणतो, त्यामुळे त्याची चिडचिड होत असते, म्हणून मग तो चिडका बिब्बा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे muramba या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे विपुल, म्हणजेच तुम्हाला सगळ्यांचा लाडका आनंद. बरं, आपण मज्जा पोलखोल हा गेम खेळणार आहोत आणि हे कार्ड्स आहेत, तर असा सेटवर कोण आहे हे तुम्हाला सांगायचं आहे.
<laughs> ओके.
आणि पहिलंच आहे आला मोठा शाणा, असं तुम्ही कोणाला म्हणाल?
आला मोठा शाणा, it's like this is for Abhishek Abhya, म्हणजे जो माझ्या भावाचं कॅरेक्टर प्ले करतो. म्हणजे प्रत्येक मोमेंटला असं काहीतरी हे आम्ही एकमेकांना बोलत असतो, म्हणजे सतत काही ना काहीतरी असं काहीतरी बोललं किंवा काहीतरी हे झालं ना, या आला मोठा शाणा, आता तू मला शिकवणार ही गोष्ट, असं आम्ही एकमेकांना सतत बोलत असतो. तर हे this is for you Abhya. <laughs>
Next आहे नया है वह.
Oh my God, हे म्हणजे आता आमच्या सेटवरती असं कुणीच नया है वह असं नाहीये, पण जर हा
नया है वह म्हणजे काही जोक्स किंवा गोष्टी त्यांना कळत नाही, मध्ये आपण म्हणतो अरे नया है वह असं.
हा हे मग हे आद्यासाठी आहे, आमची धाकटी बहीण, कारण की तिला आम्ही काही बोललो किंवा म्हणजे म्हणतात ना की बऱ्याच वेळेला तिला सोयाबीन किंवा भुईमुगाची शेंग ही जमिनीच्या खाली उगवते किंवा वर उगवते हे माहिती नाही, म्हणून आम्ही तिला सतत म्हणत असतो नया है वह, this is for you Aadya.
Next आहे लेट करंट, असं कोण आहे सेटवर?
Late current Reva. <laughs> म्हणजे हे तिच्या बाबतीत लागू पडतं, मला ती मारणार आहे नंतर, बट ठीक आहे. म्हणजे Reva, this is for you.
Next आहे काळजाचा तुकडा, सेटवर तुमच्या काळजाचा तुकडा कोण आहे?
सेटवर काळजाचा तुकडा अगेन अभिषेक आभ्या. म्हणजे आम्ही ज्या पद्धतीचं बॉन्ड शेअर करतो सेटवरती, म्हणजे भाऊ-भावाचं, तो खरंच माझ्या काळजाचा तुकडा एकदम.
सेटवर आळशी कोण आहे?
आळशी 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 आळशी. अगेन I से ही आद्या आणि मयुरी आमच्या ज्या दोघी बहिणी दाखवलेल्या आहेत ना, त्या खूप आळशी आहेत ऍक्च्युली. हे त्यांच्यासाठी आहे, आळशी.
पुढचं आहे मस्तीखोर, सेटवर सगळ्यात जास्त मस्ती कोण करतं?
हे माझ्यावरती लागू पडतं ऍक्च्युली. मी खूप मस्तीखोर आहे. कधी कधी रिडिंगच्या वेळेस किंवा ह्याच्या वेळेस माझं लक्ष नसतं, त्याच्यामुळे आजीच्या म्हणजे पार्वती आजीच्या खूप आजीचा खूप बोलणी पण खातो मी. सो मी त्या झोनमध्ये म्हणजे घरून येतानाच मी तो झोन किंवा ती एनर्जी कॅरी करतो. मी खूप मस्तीखोर आहे.
पुढचं आहे सतत नखरे, असं कोण आहे?
सतत नखरे जानू, ऑफकोर्स. <laughs> ऍक्च्युली खूप नखरेबाज आहे खरं तर. आणि मग बेबी म्हणून मी तिचे सगळे नखरे झेलत असतो सेटवरती. सतत नखरे आमच्या जानूचे असतात.
नुसते फंबल कोणाचे असतात?
नुसते फंबल फंबल फंबल. आद्या, कधी कधी मयुरी. म्हणजे होतं असं मध्ये मध्ये काल परवा अगदी माझंही फंबल झालेलं होतं. नुसते फंबल नाही, पण आहे त्या दोघी जणी त्याच झोनमध्ये आहेत साधारण.
पुढचं आहे खादाड. सेटवर खादाड कोण आहे?
आशिष जोशी उर्फ अभिषेक मुकादम हे तुझ्यावरती लागू पडतं. म्हणजे तुझ्यामुळे तू एक एक सेटवरती गोष्टी स्विगीवरून मागवत असतोस, ऑर्डर करत असतोस, काय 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 शॉर्मापासून ते अगदी पनीर रोल पर्यंत. आशिष is like, त्यांनी आम्हाला बिघडवलंय, लस्सी बिस्सी पासून सगळं मागवतो आशिष. म्हणजे अभिषेक इज नुसता खादाड.
लास्ट, चिडका बिब्बा कोण आहे सेटवर?
शशांक. <laughs> चिडका बिब्बा म्हणजे आहे, म्हणजे कधी कधी त्याला काही गोष्टी पटत नसल्या किंवा काही गोष्टींची च्या बाबतीत त्याची चिडचिड होत असली किंवा टेक्निकली तो त्याच्या बाजूने तो योग्यही असतो, पण त्याची चिडचिड होते अशा बाबतीत, कारण की तो मी is a perfectionist. मी त्याला टेलिव्हिजनचा शाहरुख खान म्हणतो, त्यामुळे त्याची चिडचिड होत असते, म्हणून मग तो चिडका बिब्बा आहे. पण don't take it seriously, मी हे अगदीच तुला मोठ्या भावाच्या नात्याने बोलतोय रे.
Thank you so much. हा game तुमच्याशी खेळून खूप मजा आली.
Yup,
Thank you so much.
thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.